स्वामी म्हणतात, स्वतःला समजून घेणं हेच खरं शहाणपण आहे. प्रत्येक व्यक्तीला असे वाटत असते की मी समोरच्याला, आजूबाजूच्या लोकांना समजून सांगितले ना तर ते मला समजून घेतील, यासाठी त्याची प्रामाणिक धडपड असते. कारण त्याला ना मला काय वाटते यापेक्षा समाजाला काय वाटते याची उत्तरं देणं जास्त महत्त्वाचे वाटत असते. पण एक सांगू, आपण आपल्याला जेवढे ओळखतो ना तेवढे समोरची व्यक्ती नाही ओळखू शकत. कारण त्या समोरच्या व्यक्तीची मानसिकता समजून घेण्याची पात्रता आणि तुम्हाला ओळखण्याची पारख पण त्यांच्याकडे कधीच नसते. कारण घडलेली घटना तुमच्याबरोबर घडले, त्याच्याबरोबर नाही. थोडा वेळ स्वतःसाठी काढा, इतरांना समजण्यासाठी स्वतःला समजून घ्या. आपल्या प्रत्येकाचं आयुष्य खूप अनमोल आहे, पण आपण त्यातलं बरंच आयुष्य इतरांचा विचार करण्यात घालवतो आणि इतकं करताना स्वतःच्या अंतरातलं समाधान, शांतता आणि स्वाभिमान हरवून बसतो. सकाळी लवकर उठा, स्वतःला ताजेतवाने करा, देवपूजा करा आणि मग आपल्या कामाकडे जा. ही साधी सोपी गोष्ट आहे, पण अनेक मोठे लोक हाच दिनक्रम जपतात. आपण ठरवूया, आज कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणावर रागवायचं नाही. इतकं ठरवलं तरी दिवस सुंदर जाईल. इतरांच्या भांडणात, नकारात्मक गोष्टींमध्ये पडायचं नाही. आपल्या वेळेचं 75% आयुष्य आपण इतरांना काय वाटेल या विचारात घालवतो. पण लक्षात ठेवा, ते लोक त्यांच्या गरजेनुसार आणि प्राधान्यानुसार बदलतात. मग आपणही स्वतःसाठी जगायला शिका, स्वतःसाठी चांगलं करा. एकटेच हॉटेलमध्ये जा, सिनेमा बघा, प्रवास करा आणि जेव्हा कोणासाठी काही करा ते करताना तेवढंच समाधान स्वतःसाठी ठेवा. कारण दुसरा बदलला की तुमच्या कृतीची किंमत कमी होत नाही, ती फक्त तुमच्या मनात वाढते. स्वतःसाठी जगा, स्वतःवर प्रेम करा, कारण शेवटी सगळं हरवलं तरी आपण स्वतः हेच आपलं खरं बळ आहे. आपल्या सोसायटीत अनेक वेळा असं दिसतं की हा असा पूजा करतो, तो तसा पूजा करतो, म्हणून लोक नुसती नावे ठेवतात. आणि बऱ्याचदा त्यांच्या बोलण्याच्या ओघात येऊन काही लोक या आध्यात्मिक गोष्टींपासून लांब जातात. पण खरं सांगायचं झालं तर देवापुढे लावलेली एक अगरबत्ती, मनापासून केलेलं नामस्मरण, प्रामाणिक भक्ती आणि आपले चांगले कर्म ह्याच देवपूजेच्या खरी मूल्य आहेत. म्हणून अशा टीकात्मक मानसिकतेच्या लोकांकडे लक्ष न देता त्यांच्या आयुष्यात खरं सुख आहे का हेच बघा. त्यांचं दुर्लक्ष करा आणि तुमची पूजा, तुमची श्रद्धा, तुमचं कर्म ह्या मार्गावर चालत राहा. एक सेवेकरी म्हणून माझी सर्वांना हीच विनंती, मनापासून प्रार्थना करा, देव तुमच्या मार्गात सदैव प्रकाश देईल. मीपणाचा त्याग आणि सेवाभाव. स्वामी सारामृत वाचल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट जाणवते, जिथे मीपणाला थारा नसतो आणि जिथे मीपणाचा स्वाहा करून भक्ती व सेवेत प्रामाणिकपणे मार्गक्रम केले जातं, तिथे स्वामी समर्थ नेहमी पाठीशी उभे राहतात. जो आपला अहंकार सोडून स्वार्थ बाजूला ठेवून स्वामींची सेवा प्रामाणिक भावनेने करतो त्यांच्यावर स्वामींची कृपा अनंत असते.
स्वामी सेवेकऱ्याच्या बाह्य कृत्यांकडे पाहत नाहीत, ते पाहतात सेवेतील प्रामाणिकता, निस्वार्थ भाव आणि मीपणाचा त्याग. अहंकार जिथे संपतो तिथूनच स्वामींची कृपा सुरू होते. भक्ती केवळ पूजा करून नाही, तर मी या भावनेचा अंत करणे. कारण जोवर मी केलं, मी आहे, मी मोठा ही भावना मनात आहे तोवर खरी सेवा होऊ शकत नाही. स्वामी समर्थ सांगतात, मी नाही, सर्व काही तू आहे. हीच खरी साधना, हीच खरी सेवा आहे. जिथे मी पण संपतं तिथे स्वामी प्रकट होतं. स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, हे स्वामींचे विचार तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.